भाजपा म्हणजे कचराकोंडी झाली आहे आणि या कचराकोंडीतल्या कचऱ्यांची जनता येणाऱ्या निवडणुकीत विल्हेवाट लावेल, अशी टीका शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. तसेच सध्याच्या राजकारणाची परिस्थिती वाईट बनली आहे, मात्र आगामी निवडणुकांमध्ये जनता या सर्वांना चांगला धडा शिकवेल, असे मत देखील रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केले आहे. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
हे पहा की आता या देशामध्ये सर्व सारखे आहेत, उडदा माझी काळे गोरे काय निवडावे अशी परिस्थिती आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये माणूस गेला की तो स्वच्छ होतोय अशा पद्धतीची एक प्रतिमा तयार झाली. काही लोक म्हणतात भाजपा म्हणजे वॉशिंग मशीन आहे, परंतु त्याच्याही पलीकडं भाजपा ही कचरा कुंडी आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जे काही भाजपात गेले ते लोक कचऱ्यात जमा करणार आहेत आणि त्यांची जागा ही कचरा जसे पुरून किंवा जाळून टाकतात तशा पद्धतीनं त्यांची विल्हेवाट लावण्यात येईल. इतक्या वाईट पद्धतीने हे सगळं राजकारण चाललेलं आहे.